पडलंय.
हम्म.
आता खत कधी टाकायचं मामा?
उद्या.
उद्या टाकायचं?
हम्म. आता टाकत होतो म्हणजे पाहुणे आले मग राहिलं.
हा हा, बरोबर आहे.
हा, येईन आणि होय आणले ते.
असं होय.
हम्म.
येईन आले तर मग घरी म्हणून मामा तरी पण आज मा म्हणजे मामाला कसं माहिती आहे का, आल्याशिवाय तर हेच नाही ना, कारण की हा कारण की बैल आहेत, गाय आहेत, चारायला याला आहे की नाही बरं?
येईन आले. नाही, रोज वावर असतो हो. गाय. हम्म, हो.
मग दररोज यावं लागत आहे भावनं बहिणं, काय सांगू तुम्हाला.
रोज यावं लागत.
रोज यावं लागतं ना?
रोज वावरत असतो.
रोज वावरत राहते मामा रोज.
कुठे गावाला नाही, कुठं जात नसते.
कुठंच नाही.
हा. तेच एखाद्या बार गेले गेले पुरे भेटले.
बाई.
नाही तर रोज आपली गाडी, बैल, वावर, माणसं.
पा आहे का?
हम्म. काम आऊत.
काम आऊत आऊत मारते तर आऊ आऊत हाणते मामा.
हम्म.
सगळं सगळं काम आता जमा शेतकरी. मामाला एक कमेंट आली माहिती आहे का तुमच्याविषयी?
हं.
मी व्हिडिओ काढला होता ना.
हं.
गमाई हो माय.
नाही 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 नाही. काय कमी नाही.
कमी आहे, मी व्हिडिओ काढला होता मामा, ते लोक बोलतो तुम्हाला मामा पक्के शेतकरीत म्हणी, का म्हणून तर तुमच्या खांद्यावर ते हे होतं.
हं, असं. आसूड.
हा असं तर मला सगळ्या कमेंट, मामा पक्के शेतकरीत, मामा पक्के पक्के शेतकरीत, का म्हणून तर मामाच्या खांद्यावर आसूड आहे.
आसूड. हा. आसूड आहे
ते आसूड काय आहे मामा?
कोरडा बायला.
कोण आहे का असं?
हा, बायला आणायला. आणि पुन्हा बनेल.
हा बने.
अंगात बनेल, डो- डोक्याला टापर <laughs> आहे ना.
हा बरोबर बरोबर बरोबर, तेच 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 सगळ्या लोकांनी मला तेच कमेंट टाकले ते.
हा. रुमाल बिमाल बांधून जाम.
म्हणलं बाई यांना बरं समजतंय.
आणि पुन्हा पॅन्ट वर खोसलेली.
हा कसं बोलले, बरोबर बरोबर.
हा. हम्म. त्याच्यामुळे ते म्हणतात शेतकरी पक्का शेतकरी दिसते बाबा.
शेतकरी पक्का शेतकरी म्हणी, म्हणे मामा पक्का शेतकरी म्हणी.
हा. हो, शेतकरी माणूस आहे बाबा.
<laughs> हो चला मी तुमची एकाड दाखवते.
हा सोडून ते खांद्यावर.
हा स्टुडंट तीन खांद्यावर व्हिडिओ काढला होता मी.
हं.
बघा भांडण बहिण.
शेपूची भाजी, कोथिंबीर, मुळे.
शेपूच शेपूच शे तिळ आहे काय?
पिवळी आहे ना ते.
हां हां हां. हे असं अं, म्हणजे गावाकडे जी मजा आहे का भावंड बहिण ती शहराकडे नाही आहे, खरी गोष्ट सांगते.
नाही नाही, खेड्यातच मजा आहे काय ते.
आहे ना मामा?
हम्म.
म्हणून आहे ना आम्ही म्हणजे अं, गाव सोडून कुठं कुठं जात नाहीत भावंड बहिण. आणि आम्ही कधी पण येऊ द्या, कधी पण मामा असू, वहिनी असू, मावशी असू, दादा असू, आम्हाला थैली भरून भरून भाजी पाला न्या बाई न्या बाई जबरदस्ती देतात.
वा. हे मुळे.
मुळा आलाय है ना?
हे मुळं आहे आता हे.
तिकडं पण लावलाय मुळा.
हम्म, हे मुळं आहे.
हे बघा मुळा कसा आलाय मस्त बघा.
हे मुळे आहे.
बघा आहे का?
याची मुळ्याची भाजी करणार आहे का?
नको.
नगच कशाला नगच आहे.
<laughs> मामा मटण आणलं होतं काल मी बकराचं बरं का.
हा.
अं, दर्ग्याला गेले होते, दर्ग्याहून मटण आणलं एक किलो बकऱ्याचं, आणि काल पण खाल्लंय ना आज पण खाल्लंय.
हम्म. बरोबर आहे. काय काय ते दोन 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 तीन दोन पोरं दोन तीन दोन चार आणि ती चपाती खाणारे माणसं आहे.
हा हा अशी गोष्ट. इथं का इथं कोथरीम आहे वाटतंय ना मामा?
आणि कोथिंबीर.
हम्म. खट्टा मिठ्ठा, खट्टा मिठ्ठा पाहिलाय का तुम्ही? खट्टा मिठ्ठा बघा, हे खट्टा मिठ्ठा आहे का? हे बघा खट्टा मिठ्ठा आहे का? दिसतोय का भावना बहिणी खट्टा मिठ्ठा? लय ऊन लागायला लागले, असं ऊन लागायले मरणाचं.